पावसानं कुठेही पडावं पण शाळेवर आणि दवाखान्यावर पडू नये. गेल्या दीड एक वर्षापूर्वीच मोडनिंब येथील जिल्हा परिषद कन्या प्रशाला आणि मुलींची शाळा व चौफुला शाळांच्या वर्गखोल्या आणि प्राथमिक आरोग्य केंद्राच्या वरील स्लॅब गळती थांबवण्याकरता सिमेंट स्लॅब व वॉटरप्रूफिंग करण्यात आले होते. मात्र यापैकी वॉटरप्रूफिंग केल्यानंतरही कन्या प्रशाला आणि प्राथमिक आरोग्य केंद्राच्या इमारतीला पावसाळ्याच्या सुरुवातीलाच गळती लागली आहे. कन्या शाळेतील सध्या 6 वर्गखोल्या पाऊस पडल्यामुळे गळू लागल्या आहेत, तर दवाखान्यातीलही 4 खोल्यातून पावसाचे पाणी छतातून येत आहे. त्यामुळे 8 ते 9 लाख रुपये खर्चून देखील पाणी छतातून टिपकतच असल्याने झालेल्या कामाबाबत प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. सध्या पावसात शाळेच्या वर्गखोल्या गळत असल्याने मुलींची शाळा ही 2 सत्रात भरवण्याची वेळ आली आहे. त्यामुळे पावसाने कुठेही पडावं पण या शाळेवरती आणि दवाखान्यावरती पडूच नये असाच सूर विद्यार्थी, पालक आणि शिक्षकांमधून सध्या तरी निघत आहे. 19 वर्गखोल्यांपैकी 10 वर्गखोल्या या धोकादायक स्थितीत असल्याने मुलींच्या शिक्षणाचा प्रश्न निर्माण झाला आहे. मुलींच्या शाळेतील 6 आणि वेशीनजीकच्या 4 वर्गखोल्या या धोकादायक बनल्या आहेत. त्यामुळे आत्ता 5वी ते 7वीच्या जवळपास 183 विद्यार्थिनींची सकाळच्या 7:30 ते 12:30च्या वेळेत शाळा भरवावी लागत आहे. तर आत्ता पहिली ते चौथीच्या 200 विद्यार्थिनींची दुपारच्या सत्रात 12:30 ते 5:30च्या वेळेत शाळा भरवावी लागत आहे. सकाळच्या सत्रात शाळा भरू लागल्याने काही पालकांनी मुलींची शाळा बदलण्यास सुरुवात केली आहे. सध्या मुलींच्या शाळेतील 19 वर्गखोल्यांपैकी 10 वर्गखोल्या धोकादायक असल्याने स्ट्रक्चरल ऑडिट करण्यात आले आहे. जिल्ह्यातील एकाच शाळेतील एवढ्या मोठ्या प्रमाणात धोकादायक वर्गखोल्या निघण्याची ही पहिलीच वेळ असावी असे बोलले जात असून याबाबत अनेकांना धक्का बसला आहे. तर दुसरीकडे आरोग्य केंद्रावरीलही स्लॅबची गळती थांबावी म्हणून स्लॅब आणि वॉटरप्रूफिंग करण्यात आले होते, परंतु ते देखील गळत आहे. आरोग्य केंद्रातील लस भांडार, porch, operation theatre, case paper विभाग, सुपरवायझर रूम यांनाही गळती लागली आहे. केस पेपर रूममध्ये तर गळणारे पाणी साठवण्यासाठी बकेट लावण्याची वेळ आली आहे. या सर्वच कामाबाबत तक्रारी करण्यात आल्या होत्या. या तक्रारींचे आणि तक्रारदारांच्या भूमिका परत हवेत विरल्या, तर तक्रारधारकांपैकी काहीजण सेटल झाल्याची चर्चा मोडनिंबमध्ये रंगत गेली आहे. जवळपास 8 ते 9 लाख रुपये खर्चून देखील आणि कामाबाबत तक्रार होऊन देखील मोडनिंब ते कुर्डवाडी व्हाया सोलापूरपर्यंत सगळेच मॅनेज झाल्याने या प्रकरणावर पडदा पडला असल्याची चर्चा होत आहे. पावसाळा आणखीन 3 महिने असणार आहे. वर्गखोल्या आणि दवाखान्यातील रूम्स या काळात गळणारच आहेत. त्यामुळे शिक्षक, विद्यार्थी, पालक, doctor व त्यांचा स्टाफ आणि रुग्णांना याचा त्रास सहन करत तारेवरची कसरत करावी लागणार आहे. ही कसरत वाचवण्यासाठी पावसाने मोडनिंबमधल्या कुठल्याही भागात अगदी मनसोक्त कोसळावे पण मुलींच्या शाळेवर आणि दवाखान्यावर तेवढं कोसळू नये असा सूर शाळेतील शिक्षक, विद्यार्थी, पालक आणि दवाखान्यातील कर्मचारी वर्गातून निघत आहे. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा.